उकाड्याने घामाघूम झालेल्या तसंच आकाशाकडे डोळे लावून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात यंदा मान्सूनची सुरुवात कधी होणार आहे याची तारीख ठरली. तर चला पाहूया महाराष्ट्रात monsoon कधी दाखल होणार आहे. नमस्कार, मी नेहा गाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. यंदा monsoon दहा दिवस अगोदरच दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. केरळमध्ये तो एकोणीस मे पर्यंत दाखल होणार असल्याचा ताजा अंदाज वर्तवलाय. मान्सूनचं आगमन लवकर होणार असल्याने शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बाब ठरली आहे. कारण हा monsoon पेरणीसाठी फलदायी ठरणार आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला. अंदमान आणि निकोबार बेटावर मान्सूनच्या हालचाली दिसू लागल्या आहेत. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टाही निर्माण झालाय. गेल्या काही दिवसापासून प्रचंड उष्णता वाढली, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढला. याचा परिणाम म्हणून बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरावर बाष्पयुक्त ढग तयार झाले आहेत. इतकंच नव्हे तर यंदा ला नीना आणि अल नीनाचा प्रभाव दिसत नसल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण एकशे पाच टक्क्यापर्यंत असेल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला. केरळमध्ये monsoon दरवर्षी अठरा ते बावीस मे पर्यंत दाखल होतो. यंदाही अठरा ते एकोणीस मे पर्यंत monsoon केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज आहे. केरळमध्ये पावसाच्या आगमनाची तारीख एक जून ही असते. मात्र यंदा दहा दिवस अगोदर पाऊस केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवला आला. महाराष्ट्रात साधारणपणे सात ते अकरा जून दरम्यान monsoon दाखल होतो. मात्र यंदा राज्यात monsoon पाच ते सात जून पर्यंत दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. तर तेरा मे पासून महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आहे. यंदा महाराष्ट्रात एकशे तीस ते एकशे पाच टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात, मराठवाड्यात शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.